हा एक मुद्दा खूपच चर्चेत आहे, मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन असणार आहे. तुम्हाला या वीकली अपडेटमध्ये मोस्ट एक्सपेक्टेड, एक्सपेक्टेड, तुलनेनं कमी महत्वाचे अशी मी कॅटेगरीज करून देणार आहे. फक्त तुम्ही तुमच्या नोट्समध्ये तेवढं ऍड करून ठेवा की हा मोस्ट एक्सपेक्टेड आहे, मग त्या पद्धतीने आपल्याला जाता येते. भारतामध्ये रिसेंटली दोन नवीन रामसाईट डिक्लेअर केलेल्या आहेत, राजस्थानमधल्या किचान आणि मेनार. याच्यामुळं भारतामध्ये टोटल नाईन्टी वन एक्क्याण्णव इतक्या रामसार साईट झालेल्या आपल्याला पाहता येतात, ज्या आशिया खंडामधल्या सर्वाधिक रामसार साईट भारतामध्ये आहेत. लक्षात ठेवा. आता आपण रामसार साईटमध्ये जगभरात पहिले आहोत. काय आहे रामसार? इराणचा जो देश आहे त्याच्या कॅस्पियन जो सी आहे, कॅस्पियन सीच्या दक्षिणेकडे रामसार नावाचं शहर आहे. ठीक आहे, त्यामुळं त्या त्या तिथं तो करार झाल्यामुळे त्याला रामसार साईट असं आपण म्हणतो. याच्याशिवाय मोस्ट एक्सपेक्टेड हा पण मुद्दा आहे की भारतात पहिल्यांदाच पाणथळ शहर असा दर्जा दिलेला आहे दोन शहरांना, एक मध्य प्रदेशमधलं इंदूर आणि राजस्थानमधलं उदय उदयपूर. याच्यावर एक क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी भारतातले पहिले पाणथळ शहर कोणते आहेत? इंदूर आणि उदयपूर, हे लक्षात ठेवा. जी काही रामसारची जी काही कन्व्हेन्शन आहे त्यांची बारावी परिषद झाली होती दोन हजार पंधराला आणि त्यावेळेस हा दर्जा दिलेला आपल्याला पाहता येतो. थोडंसं आपण रामसार साईटची हिस्ट्री पाहूयात. दोन फेब्रुवारीला जागतिक पाणथळ प्रदेश दिन असतो, कारण दोन फेब्रुवारी एकोणीशे पंच्याहत्तरला हा करार लागू झालेला आहे. भारतातल्या पहिल्या रामसार साईट कोणत्या आहेत? तर एकोणीशे एक्क्याऐंशी ला चिल्का आणि केवलादेव घाना या दोन पहिल्या साईट आहेत. पहा, भारतातल्या साईट एकोणीशे एक्क्याऐंशी ला डिक्लेअर केलेल्या आहेत आणि भारत एकोणीशे ब्याऐंशी ला त्याच्यात सहभागी झालेला आहे. भारतामध्ये पुन्हा हा मुद्दा मोस्ट एक्सपेक्टेड आहे की भारतामध्ये भारतामध्ये एक्क्याण्णव आहेत, पण कोणत्या राज्यात जास्त आहेत? तर तामिळनाडूमध्ये वीस आहेत आणि उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक कुठले आहेत? तामिळनाडूमध्ये आहेत. इथं क्वेश्चन आपला तयार होतोय. रामसार साईट हे हायली एक्सपेक्टेड आपल्याला मुद्दा आहे, लक्षात ठेवा.